नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत संकष्ट चतुर्थी दिवशी या झाडाचे एक पान तोडून घरी आणायचे आहे व ही प्रभावी सेवा केल्यामुळे आपल्या मनातील कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होतील, सर्व संकटे दूर होतील. यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपणास ही प्रभावी सेवा करायची आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे. ही तिथी गणपती बाप्पांची जन्मतिथी आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न, बाधा व अडचणी दूर होतात. या दिवशी मुलांच्या प्रगती व उन्नतीसाठी उपाय करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी प्रत्येक उपासनेचे शीघ्र फळ आपणास प्राप्त होते. या दिवशी गणपती तत्व जागृत अवस्थेत असल्यामुळे छोट्याशा उपायामुळे सुद्धा आपणास गणपती बाप्पा प्रसन्न होतात व आपणास इच्छित फळ प्रदान करतात. उद्या संकष्ट चतुर्थी दिवशी एका झाडाचे पान घरात आणायचे आहे. या उपायामुळे आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपण या पानाचा उपाय कसा व कोठे करायचा आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे पान कशासाठी व का आणायचे आहे? तर आपली कुठली इच्छा खूप दिवसापासून पूर्ण होतच नाही. आपण खूप कष्ट करता, मेहनत करता, पण या मेहनतीच्या मानाने आपणास फळ कमी प्रमाणात मिळतं किंवा तुम्ही केलेल्या कामाचं चीजच होत नसेल तर मेहनतीला अर्थच राहणार नाही किंवा नशीब आपलं साथ देत नसेल तर अशा शुभतिथीवर, तर अशा संकष्ट चतुर्थीच्या शुभतिथीवर काही प्रभावी उपाय करून आपल्या भाग्याचा साथ आपणास मिळू शकतो. ही इच्छा मुलांच्या प्रगतीसाठी असो, मुलांचे नोकरी किंवा व्यवसायासाठी असो, आपलं घर घेण्याचं स्वप्न आहे ते खूप दिवसापासून पूर्णच होत नाही, तर या उपायामुळे ते नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर घरात आर्थिक समस्या आहेत, पैशाची अडचण असेल, काही वेळा तर महिन्याअखेरी पैशाची चणचण जाणवत असेल, कर्ज आहे ते फिटतच नाही, अशा अनेक समस्येवर आपण हा प्रभावी उपाय करणार आहोत. घरावर वारंवार कुठलं तरी विघ्न येत असेल, काही अडचणी येत असतील तर या उपायामुळे विघ्नहर्ता गणपती सर्व आपल्या मनोकामना पूर्ण करतात व आपल्यावरील संकट दूर करतात. संकष्ट चतुर्थी दिवशी संकट दूर करण्यासाठी अनुकूल तिथी मानली जाते, त्यामुळे संकट चतुर्थी दिवशी हा उपाय आपण करणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार काही झाडं खूप शुभ असतात. या झाडामधून सकारात्मक ऊर्जा संचारित होत असते. अशा काही झाडामध्ये देवी देवतांचा सुद्धा वास असतो.
तर असंच एक झाड गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. या झाडाचं पान किंवा फूल गणपती बाप्पांना अर्पण केल्यास ते लवकरात लवकर प्रसन्न होतात. हे पान आहे जास्वंदाचं. जास्वंदाच्या झाडामध्ये बुद्धी व सुख समृद्धीचे दाता गणपती रिद्धी सिद्धी सोबत वास करतात. या पानात व फुलात दैवी शक्ती असते. आपण सकाळी जास्वंदाचे एक पान घरी घेऊन यायचे आहे. जास्वंद अनेक प्रकारचा आहे. पांढरा, गुलाबी, पिवळा अशा प्रकारे असतो. पण आपण
लाल जास्वंदाचंच पान घरी घेऊन यायचं आहे.
जास्वंदाचं पान घरी आणतेवेळी पान किडलेलं, फाटलेलं किंवा कोवळं नसावं. जास्वंदाचं पान घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवायचे आहे व एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. संकट चतुर्थी दिवशी सकाळी देवपूजा करावी. बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करावा. त्यानंतर गणपती बाप्पांना तांदळाचा अखंड अक्षता अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना तांदळाच्या राशीवर किंवा मुगाच्या राशीवर एका चौरंगावर किंवा पाटावर स्थापन करायचं आहे. बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे. नैवेद्य अर्पण करायचं आहे. आरती करायची आहे. यामध्ये महत्त्वाचा नियम म्हणजे हा उपाय करतेवेळी खाली आसनावरच बसलं पाहिजे. उभं राहून उपाय केल्यास फळ मिळणार नाही. आपण आसनावर बसून पान हातामध्ये घ्यायचं आहे. पानावर कुंकानी आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिण्यासाठी जास्वंदाच्या पानाच्या देठाचा उपयोग आपणास करायचा आहे. अन्य कुठल्याही काडीचा आपणास उपयोग करायचा नाही. आपली इच्छा अगदी छोट्या शब्दात आपण लिहू शकता. पानाच्या वरच्या गुळगुळीत भागावर आपणास इच्छा लिहायची आहे. मागच्या बाजूने लिहायची नाही. नोकरी, व्यवसाय, पैसे, मुलांची प्रगती, परीक्षेत पास होण्यासाठी, संतान सुख प्राप्त होण्यासाठी, सुख समृद्धीसाठी, पैसे टिकण्यासाठी अशा आपल्या अनंत इच्छा असतात. अशा प्रकारे पानावर इच्छा लिहून त्यानंतर एक प्लेट घ्यायचा आहे. त्यामध्ये अखंड अक्षता टाकायची आहे. अक्षता पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. ते हळदीने पिवळे करायचं आहे. त्यानंतर अक्षदावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर त्यावर पान ठेवायचं आहे. पानाचं देठ बाप्पांकडे करायचं आहे व पान समोर ठेवून गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणी हे पान अर्पण करायचं आहे. तर मंडळी, इतर वेळी शक्य न होणारी गोष्ट या उपायामुळे सहज पूर्ण होईल. गणपती बाप्पावर श्रद्धा ठेवा. या उपायाने माझी इच्छा पूर्ण होणार आहे असा मनामध्ये भाव ठेवून उपाय मनोभावे करा. तो विघ्नहर्ता गणेश नक्की तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्की येतील व आपली इच्छा पूर्ण करतील. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.